मतांचं पाठबळ लोकनेते विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
कसं काय आलं बा? कशाला गावात
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदार संघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष
कशाला आले? हा? कोणाचा प्रचार करत आहे? आमचं दिसत नाही का? अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता. काय दिलं शेट या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांना? ते पंधरा लाख तर द्या हो.
बरोबर आता
नाही नाही, ते पंधरा लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला?
विचारायला आलो बा. आता तुम्ही
गावाला कोणाला विचारलं तुम्ही? पंधरा लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले. अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा?
काय माहित बा आपल्याला. आम्ही गावात
हा नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या, चला निघायतो नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. चारशेची गॅस तुम्ही पंधराशे नेली, हा आणि आमच्या गावात येतात. चला निघायतो पटकन, गावात नाही गावात, चला पटकन निघा या गाडी रे बस. हा पंधराशे गॅस करून टाकला, आमच्या गावात येता तुम्ही. गॅस आणली काय एखादी? हा फिरवा गाडी, फिरवा. हा चारशे गॅस साडे बाराशे कर रांगे. चला गॅसच नाही या गावात. नाही नाही नाही, ते चारशेची गॅस आहे ना, चारशेला देत असेल तर या बाराशे साडे
चाळीस किती किती चाळीस चाळीस होईल आपण.
चालीस. चालली बोल कोण आहे तुम्ही तिकडे? बाहेर नाही गोष्टाचं मतदान करून राहिले तुम्ही.
लोकनेते विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
कसं काय आलं बा? कशाला गावात
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदार संघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष.
कशाला आले? हा कोणाचा प्रचार करत आहे? आमचं दिसत नाही का? अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता. काय दिलं शेट या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांना? ते पंधरा लाख तर द्या हो.
नाही नाही, ते पंधरा लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला?
प्रचाराला आलो बा. आता तुम्ही
गावाला कोणाला विचारलं तुम्ही? पंधरा लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले, अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा?
काय माहित बा आपल्याला, आम्ही गावाला काढू.
हा नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या, चला निघायतो नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. चारशेची गॅस तुम्ही पंधराशे नेली, हा आणि आमच्या गावात येतात, चला निघायतो पटकन, थांबत नाही गावात, चला पटकन निघा या गाडी रे बा. हा पंधराशे गॅस कमी टाकला, आमच्या गावात येता तुम्ही, गॅस आणली काय खांदी? हा फिरवा गाडी, फिरवा. हा चारशे गॅस साडे बाराशे कर रांगे, चला. गॅसच नाही या गावात. नाही नाही नाही, ते चारशेची गॅस आहे ना, चारशेला देत असेल तर या बाराशे साडे चला निघाला.
चाळीस किती किती चाळीस चाळीस होईल आपण.
चालू चालली बोल बोला तुम्ही तिकडे बाहेर नाही ते. कोटक्याचं मतदान करून राहिले तुम्ही.
लोकनेते विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
कसं काय आले बा? कशाला गावात
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदार संघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष.
कशाला आले? हा कोणाचा प्रचार करत आहे?
आमचं दिसत नाही का?
अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता, काय दिलं शेत या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांना? ते पंधरा लाख तर द्या हो.
बरोबर. आता
नाही नाही, ते पंधरा लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला?
प्रचाराला आलो बा. आता तुम्ही
गावाला कोणाला विचारलं तुम्ही? पंधरा लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले, अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा?
काय माहित बा आपल्याला, आम्ही गावाला काढू.
हा नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या, चला निघायतो नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. चारशेची गॅस तुम्ही पंधराशे नेली, हा आणि आमच्या गावात येतात, चला निघायतो पटकन, थांबत नाही गावात, चला पटकन निघा या गाडी रे बा. हा पंधराशे गॅस कमी टाकला, आमच्या गावात येता तुम्ही, गॅस आणली काय खांदी? हा फिरवा गाडी, फिरवा.
हिरवा. हा, चारशे गॅस साडे बाराशे कर रांगे. चला, गॅसच नाही या गावात. नाही नाही नाही, ते चारशेची गॅस आहे ना, चारशेचा देत असेल तर या बाराशे साडे
चालीस किती किती चालीस?
चालेल.
चालीस होईल आपण.
चालली बोलत बोला तुम्ही तिकडे बाहेर नाही ते. या गुटख्याचं मतदान करून राहिले तुम्ही.